लातूरनंतर जाऊया धुळ्यात. धुळ्यामध्ये सध्या भाजपची सत्ता आहे आणि पुन्हा एकदा ही जिल्हा परिषद सर करण्याचा विडा भाजपनं उचलला आहे. स्वबळाचा नारा देत भाजपनं ही निवडणूक लढवण्याचं ठरवलेलं आहे, रणनीती आखली आहे. मात्र महाविकास आघाडीने सुद्धा भाजपला जिल्ह्यामध्ये टक्कर देण्याची रणनीती आखली आहे. असं जरी असलं तरी खरी चुरस ही भाजपमध्येच आहे, कारण भाजपमध्ये इतके सारे नेते आहेत आणि त्यांचे गट आहेत, त्यामुळे उमेदवारी मिळवण्यासाठी मोठ्या प्रमाणावर चुरस असेल. आणि आणखी एक महत्त्वाचा मुद्दा या निवडणुकीत निकाली निघणार आहे, तो म्हणजे भविष्यात धुळे भाजपचं नेतृत्व कोण करणार. बघूयात या स्पेशल रिपोर्टमध्ये.
धुळे जिल्हा परिषद निवडणुकीत फागणे गट चर्चेत. माजी कृषी सभापती अरविंद जाधव भाजपच्या गोटात. भाजप स्वबळावर तर महाविकास आघाडी एकत्रित लढणार. गेल्या अनेक वर्षांपासून धुळे जिल्हा परिषदेवर वर्चस्व असलेल्या काँग्रेस पक्षाचा वारू 2020 मध्ये भाजपनं रोखला. धुळे जिल्हा परिषद निवडणुकीत सर्वाधिक 39 जागा जिंकत भाजपनं धुळे जिल्हा परिषदेवर पहिल्यांदाच निर्विवाद वर्चस्व मिळवलं होतं. तर काँग्रेसला 7, राष्ट्रवादी काँग्रेसला 3 आणि शिवसेनेला 4 जागांवर यश मिळालं होतं. याशिवाय 3 अपक्ष उमेदवारही जिल्हा परिषदेत विजयी झाले होते. यंदाही भाजपनं धुळे जिल्हा परिषद निवडणुकीला स्वबळावर सामोरं जाण्याचा निर्णय घेतला, तर महाविकास आघाडी जिल्हा परिषदेमध्ये एकत्रितपणे निवडणुकीला सामोरी जाण्याच्या तयारीत आहे.
बघा, धुळे जिल्हा परिषद निवडणुकीचा इतिहास जर आपण बघितला तर मागे वळून बघितलं तर या ठिकाणी अमरीश पटेल वर्सेस रोहिदास पटेल अशाच लढाया झालेल्या आहेत आणि याही वेळेस अशी लढाई होईल असं चित्र जरी दिसत नसलं, कारण त्याचं कारण असं आहे की कुणाल पाटील आता भाजपमध्ये आलेले आहेत आणि कुणाल पाटलांनी जिल्ह्याचं नेतृत्व करावं असं सर्टिफिकेटच आता अमरीश भाईंनी दिलेलं आहे.
धुळ्यामध्ये पालकमंत्री जयकुमार रावल, अमरीश पटेल, आमदार राम भदाणे आणि माजी आमदार कुणाल पाटील यांच्यासारख्या दिग्गज भाजप नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. राज्यात महायुती म्हणून एकत्र असले तरी जिल्ह्यात स्वबळ दाखवून देण्यासाठी अजित पवार गटाचे माजी आमदार शरद पाटील आणि शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार मंजुळा गावित यांनी जोर लावलाय. तर दुसरीकडे ठाकरे गटाचे शानाभाऊ सोनवणे आणि काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रवीण खैरे यांनी महाविकास आघाडीच्या रणनीतीनुसार पावलं टाकायला सुरुवात केली आहे.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने आम्ही चांगल्या पद्धतीने तयारी या ठिकाणी केलेली, या धुळे जिल्ह्यामध्ये केलेली. जरी महायुतीचे या जिल्ह्यामध्ये 5 आमदार असले किंवा सर्व सत्ता त्यांच्या ताब्यात असली तरी सुद्धा महाविकास आघाडीच्या माध्यमातून आणि त्याचबरोबर आता आमच्याबरोबर मनसे सुद्धा आलेली, कम्युनिस्ट पार्टी सुद्धा आलेली, याच्यामुळे आम्ही येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये घवघवीत असे यश संपादन करू याच्यात शंका नाही.
अजित पवार गटाच्या वतीने आम्ही देखील 56च्या 56 गटांमध्ये आमचे उमेदवार देण्याचा आम्ही संकल्प केलेला आहे. आमचे सन्माननीय या जिल्ह्याचे संपर्क मंत्री नामदार माणिकराव कोकाटे हे 26 तारखेला जिल्हा दौऱ्यावर येत आहेत. माननीय प्रदेशाध्यक्ष आणि माननीय नामदार अजितदादा पवार आमच्या पक्षाचे नेते यांनी आम्हाला स्पष्ट निर्देश दिलेले आहेत की युती होत नसेल तर स्वतंत्रपणे लढा, शक्यतो युतीचा प्रयत्न करा आणि नाहीच झाली तर आपल्या स्तरावर आपल्याला सोयीची जे जे मित्र पक्ष येतील किंवा जे कोणी विरोधी आपल्याबरोबर येतील त्यांना घेऊन सगळ्याच जागांवर उमेदवार उभे करा, अशा प्रकारचे स्पष्ट संकेतही आम्हाला दिलेले आहेत.
धुळे जिल्हा परिषदेसाठी आरक्षण सोडत खालीलप्रमाणे आहे. धुळे जिल्हा परिषद अध्यक्षपद ओबीसी महिलेसाठी राखीव झालंय. 56 गटांची आरक्षण सोडत जाहीर झाली आहे. त्यामध्ये 28 जागांवर महिलांना संधी मिळाली आहे. यामध्ये मागास प्रवर्ग अर्थात ओबीसींसाठी 15 गट आरक्षित आहेत. सर्वसाधारण प्रवर्गासाठी 15 जागा राखीव आहेत. अनुसूचित जातींसाठी 3 जागा राखीव आहेत, तर अनुसूचित जमातीसाठी एकूण 23 जागा राखीव आहेत. धुळे जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत भाजप विरुद्ध महाविकास आघाडी असा जरी सामना होणार असला तरी भाजपमध्ये अंतर्गत संघर्ष देखील रंगणार आहे. काँग्रेसचे माजी आमदार कुणाल पाटील यांनी नुकताच भाजपात प्रवेश केल्यामुळे विद्यमान आमदार राम भदाणे यांच्या गोटात अस्वस्थता पसरली आहे. त्यामुळे धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघात येणाऱ्या गटात
लोग इसको चढ़ने वाला दीवाना कहते हैं और जैसे ही आप इसे अपने घर के दरवाजे के पास लगाएंगे, आपका घर पूरे मोहल्ले का सबसे ज्यादा तारीफ पाने वाला घर बन जाएगा।
पारड्यात आपलं वजन टाकणार हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल. तसंच फागणे गटातही उमेदवारीवरून चुरस रंगणार आहे. फागणे गटातून उमेदवारीसाठी भाजपचे उपजिल्हाध्यक्ष आणि माजी कृषी सभापती अरविंद जाधव यांनी तयारी चालवली आहे. तर माजी आमदार कुणाल पाटील यांचे खंदे समर्थक आणि अरविंद जाधव यांचे राजकीय विरोधक म्हणून ओळख असलेले के.डी. पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याची शक्यता असल्यामुळे महायुतीत पेच निर्माण झालाय. एकेकाळी फडणवीसांचे निकटवर्ती असलेले पालकमंत्री जयकुमार रावल हे जिल्ह्यातले बडे नेते आहेत. पण सर्वपक्षीय नेत्यांशी असलेले कटू संबंध पाहता त्यांच्याऐवजी भाजपनं सध्या नव्यानं पक्षात दाखल झालेल्या कुणाल पाटलांना अधिक बळ दिल्याचं चित्र आहे. त्यामुळे ही निवडणूक भाजपसाठी जशी महत्त्वाची आहे तशी ती भाजपचं जिल्ह्यातलं नेतृत्व कोण करणार हे ठरवणारी देखील आहे. नागिन मोरे, NDTV Marathi, Dhule.